पीक विम्याच्या बाबतीत 2020च्या खरीप पीक विम्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती द्यायची होती. 5 जुलैला म्हणजे काही दिवसांपूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्या खरीप 2020ची परत एकदा सुनावणी झाली आणि त्याची ऑर्डर, आदेश जे आहेत ते उपलब्ध झालेत. त्याच्या अनुषंगाने जे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठामध्ये जे 150 कोटी रुपये पीक विमा कंपनीने जमा केलेले होते त्यातले 75 कोटी रुपये देण्याचे आदेश झालेले आहेत आणि त्याचबरोबरीने pik vima कंपनीने जे पैसे द्यायचं आधी ठरवलं होतं, मान्य केलं होतं, परंतु दिले नाहीत असे अंदाजे 35 कोटी म्हणजे साधारण 110 कोटी रुपये हे आता आपल्याला मिळणार आहेत, धाराशिवमधल्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि त्यासाठी आपले याचिकाकर्ते प्रशांत लोमटे आणि राजासाहेब पाटील हे आता पुढची प्रक्रिया जी आहे ती माननीय उच्च न्यायालयामध्ये करत आहेत. त्याचबरोबरीने आपल्याला मला हे देखील सांगायचं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा आदेश दिलेला होता की NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे जे क्षेत्र बाधित म्हणून ठरलं होतं त्या क्षेत्राला प्रति हेक्टर 18,000 प्रमाणे पैसे द्यायचे, म्हणजे साधारण 375 कोटी रुपये द्यायचे असा त्यांनी ढोबळ हिशोब केला होता. 300 कोटी अंदाजे आलेत असं समजून त्यांनी 75 कोटीची ऑर्डर केली होती. आता या विषयामध्ये परत एकदा आपल्याला माननीय उच्च न्यायालयात जावं लागेल, कारण NDRFच्या SDRFच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंतच त्या मर्यादेपर्यंतच अनुदान जे आहे ते मिळत असतं. पण आपल्याला कल्पना आहे की एखाद्या शेतकऱ्याकडे 5 हेक्टर क्षेत्र असेल तर तो पीक विमाचा हप्ता भरत असताना पूर्ण 5 हेक्टरचा भरत असतो. त्यामुळे केवळ 2 हेक्टरपर्यंतच त्याला मदत करणं, pik vima देणं हे निश्चितच अन्यायकारक आहे. आणि त्या अनुषंगाने आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये परत एकदा दाद मागणार आहोत. थोडा वेळ लागतोय, पण आपल्यावरती झालेला अन्याय जो आहे तो दूर करण्यासाठी कायदेशीर मार्गाने आपल्याला पुढे जावं लागेल. हा एक विषय होता. आणि दुसरा मुद्दा म्हणजे सततच्या पावसाचं जे नुकसान आहे, 137 कोटी रुपये आपल्याला जे मंजूर झालेत ते येणाऱ्या आठवड्यामध्ये मिळायला सुरुवात होईल. त्या बाबतीत देखील दैनंदिन पाठपुरावा चालू आहे. आपल्या जिल्ह्यातून प्रत्येक तहसीलदारांनी माहिती मंत्रालयात पाठवणं अपेक्षित आहे आणि पुढच्या आठवड्यात थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरतीच पैसे जमा होतील असं मला सांगण्यात आलेलं आहे. पुढच्या आठवड्यात देखील माझा पाठपुरावा राहणार आहे.
या दोन बाबींच्या बद्दल आपल्याला माहिती द्यायची होती, त्यामुळे आज हे फेसबुक लाईव्ह केलं होतं. आपले नमस्कार, नमस्कार बालाजी, जय श्रीराम संतोष. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पावसाळा थोडासा पुढे गेलेला आहे, अजूनही पुरेसा पाऊस झालेला नाहीये. काही ठिकाणी पेरणी सुरू झाली आहे, परंतु आपण ती पेरणी काळजीपूर्वक करणं अपेक्षित आहे. आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की 100 mm पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नये असं कृषी विभागाचं म्हणणं असतं. आपण या बाबतीत स्वाभाविकच आहे की गांभीर्याने विचार करून निर्णय घ्यावा. संजयजी नमस्कार. फार आज मी जास्त बोलणार नाही, एक दोन मुद्दे अजून सांगणार आहे. आपल्या कौडगाव येथील टेक्निकल टेक्स्टाईल पार्कच्या बाबतीत परवा बैठक झाली उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांकडे. अतिशय चांगली बैठक झाली. साधारण 1250 एकरवरती आपण टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आता करणार आहोत. पहिल्या टप्प्यात साधारण 450 ते 500 एकरवरती याचं काम सुरू होईल आणि मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याची आखणी, मास्टर प्लॅन तयार करणं चाललंय. गुजरातमधल्या एका PM मित्रा टेक्स्टाईल पार्कच्या चा आपण प्रारूप जो आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता प्रारूप आपल्या कौडगावच्या टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचं बनण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. बाकी राजकीय अनेक बाबी चाललेल्या आहेत, आपल्याला अनेक गोष्टींची कल्पना आहे, मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही. राजन विचारतात की पुढच्या आठवडा म्हणजे तारीख मला स्वाभाविक सांगता नाही येणार, परंतु पुढच्या आठवड्यात प्रक्रिया होईल असं पाठपुरावा केल्यानंतर मला आश्वासित करण्यात आलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला मी माहिती देतोय. बालाजी चौधरी नळदुर्गच्या MIDCचं विचारतायत, त्याची चर्चा झालेली आहे आणि त्या बाबतीत देखील प्रगती होतीये. तांबळवाडीच्या MIDCच्या बाबतीत प्रगती होतीये. राहुल पाटील वाशी तालुक्याचं सततच्या अनुदानाचं विचारतायत, ते देखील आपल्याला मिळणार आहे. काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला होता की आता तुळजापूरला काही नाही. आपल्याला फक्त आठवण करून द्यायची आहे की आधीच्या टप्प्यामध्ये तुळजापूरसह काही तालुक्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळालाय आणि तो वाढीव निकषाप्रमाणे होता, आता NDRFच्या निकषाप्रमाणे मिळतोय. सहज आपल्या माहितीसाठी.
चैतन्यजी, आपलं म्हणणं बरोबर आहे. आपला प्रयत्न हाच आहे की शेतकऱ्याला आत्ता पैसे मिळावे. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयात पाठपुरावा आता आपला चालू झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने पिटिशन केलं जाईल आणि मंत्रालयात देखील आपला सततच्या पावसाच्या अनुदानासाठी पाठपुरावा चालू आहे आणि शेतकरी सन्मान योजनेचे केंद्राचे आणि राज्याचे पैसे देखील याच महिन्यात मिळतील असं मला सांगण्यात आलेलं आहे. त्याबद्दल देखील पाठपुरावा राहील. राहुल राजपूत विचारतात की लोहारा तालुका आहे का नाही. आपल्याला मला सांगायचंय की अनुदान एका हंगामामध्ये साधारण एकदाच मिळतं. त्यामुळे सततच्या पावसाचं अनुदान ज्या शेतकऱ्यांना आधी मिळालंय त्यांना परत मिळणार नाहीये. जे वंचित राहिलेत अशा सर्व शेतकऱ्यांना आता पुढच्या टप्प्यामध्ये मिळेल, म्हणजे येणाऱ्या आठवड्यात. प्रश्न साधारण रिपीट होत आहेत. आपल्या सर्वांचा मी अधिक वेळ घेणार नाही. परत एकदा मी रिपीट करतो की आपल्याला जे अनुदान सततच्या पावसाचं मिळणं अपेक्षित आहे 137 कोटी, ते अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांना आधीच्या टप्प्यात अनुदान मिळालं नाही आणि ते पैसे पुढच्या आठवड्यात मिळतील असं मला सांगण्यात आलेलं आहे. आपल्या 2020च्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये 75 कोटी अधिक साधारण 35 कोटी म्हणजे अंदाजे 110 कोटी आपल्या शेतकऱ्यांना मिळावे, जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग व्हावे, यासाठी आपण पुढच्या आठवड्यामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये जी काही प्रक्रिया करणं अपेक्षित आहे ती याचिकाकर्त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांचं 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र होतं त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पैसे आत्ताच्या प्रक्रियेमध्ये कदाचित मिळणार नाहीत, तर त्या बाबतीमध्ये वेगळी याचिका आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये करतोय, जेणेकरून ते अधिकचे पैसे आपल्याला मिळतील. आणि जो काही उशीर झाला होता, म्हणजे साधारण 2 वर्षापेक्षा जास्त जो काही विलंब झाला आपल्याला पैसे देण्यामध्ये पीक विम्याचे, त्याचे व्याजाचे पैसे देखील मागण्याची प्रक्रिया जी आहे ती आता केली जाईल. त्यामुळे आपल्यावरती जो काही अन्याय झालाय तो दूर करण्यासाठी आमच्या सगळ्यांचेच प्रामाणिक प्रयत्न आहेत, हे पुनश्च आपल्या सर्वांना सांगतो. आपण जे सहकार्य करता, आपल्या ज्या शुभेच्छा असतात त्याबद्दल परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.